मित्रांनो, talathi bharti संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत की जो काही talathi bharti नॉर्मलायझेशनमध्ये झालेला घोळ आहे मित्रांनो, तर जो काही झालेला घोळ आहे मित्रांनो, तर त्याच्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे आणि विद्यार्थ्यांवरती अन्याय होत आहे. तर बघा, 200 प्लस मार्क घेणाऱ्यांचं मित्रांनो TCSने स्वतः स्पष्टीकरण दिलेलं आहे की 200 प्लस मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांची निवड कशी होईल आणि महत्त्वाचं म्हणजे कमी गुण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना तलाठी होता येईल का, ते अपात्र होतील मित्रांनो, ते सुद्धा मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला कमी मार्क आहे मित्रांनो तर काळजी करू नका, तुमची निवड होईल किंवा नाही होईल ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जास्त मार्क घेणाऱ्यांची निवड कशी होईल आणि कमी गुण घेणाऱ्यांची निवड कशी होईल आणि कोणावर अन्याय होता होता वाचला आणि कोणावर अन्याय होईल मित्रांनो या नॉर्मलायझेशन प्रोसेसमुळं, तर ते सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कुठल्याही विद्यार्थ्यांवरती अन्याय होणार नाही किंवा होईल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे हे होतं की मित्रांनो पेपर डबल होणार आहे का, परीक्षा रद्द होईल का आणि परीक्षा वापस होईल का मित्रांनो तलाठी भरतीची, तर ते सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, कोणाची निवड होईल, 200 प्लस मार्क घेणाऱ्यांची कशी होईल आणि कमी घेणाऱ्यांची कशी होईल, त्याच्यानंतर TCSने काय स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे परीक्षा रद्द होईल का, त्या बाबतीत संपूर्ण माहिती डिटेलमध्ये समोर आलेली आहे. तर डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा मित्रांनो, तुमच्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. talathi bharti संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेटी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया मित्रांनो. तर बघा मित्रांनो, सगळ्यांची इच्छा आहे की talathi bharti परीक्षा रद्द व्हायला पाहिजेत मित्रांनो. जो काही झालेला मित्रांनो या ठिकाणी नॉर्मलायझेशनमध्ये गोड आहे त्याच्यामुळे परीक्षा रद्द व्हायला पाहिजे आणि पेपर वापस व्हायला पाहिजे मित्रांनो. परंतु TCSने जे काही स्पष्टीकरण दिलेलं आहे तर मित्रांनो त्याच्यामुळे काय माहिती समोर आलेली आहे आणि कमी गुण घेणाऱ्यांची जास्त गुण घेणाऱ्यांची निवड कशा पद्धतीने होईल ते सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये आता सांगतो मित्रांनो. जी काही माहिती आलेली समोर तर ती काय माहिती आलेली मित्रांनो TCS कडून. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की विद्यार्थ्यांचं नॉर्मलायझेशन म्हणजे मित्रांनो डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे की विद्यार्थ्यांचं जे काही नॉर्मलायझेशन आहे मित्रांनो तर ते पूर्णपणे करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांच्या मार्कांमध्ये बदल झालेला आहे. मग काहींच्या मार्कांमध्ये कमतरता झाली म्हणजे काहींचे कमी झाले आणि काहींचे प्रचंड वाढलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो हे सगळं कशामुळे झालेलं आहे, अनेक शिफांमध्ये जो पेपर होता त्याची काठिण्य पातळी लक्षात घेऊन हे नॉर्मलायझेशन करण्यात आलेलं आहे असं याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 200 प्लस मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांची पण संख्या दिलेली आहे. 48 विद्यार्थी असे की त्यांना 200 पेक्षा जास्त मार्क मिळालेले नॉर्मलायझेशनमध्ये. आता हे कसं पॉसिबल झालं मित्रांनो ते पण सांगण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामधून विद्यार्थ्यांची निवड कशी होईल आणि कमी गुण घेणाऱ्यांची कशी होईल ते मी तुम्हाला आता सांगतो. तर सामान्यकृत गुण प्रसिद्धी या ठिकाणी करणे हे महत्त्वाचे आहे, म्हणजे सामान्यकृत गुण प्रसिद्धी करणे हे महत्त्वाचे आहे, कारण जेव्हा निवड प्रक्रिया सुरू करण्यात येईल तेव्हा आरक्षण व सारखे गुण मिळवलेल्या अनेक उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना सर्वाधिक सामान्यकृत गुण मिळालेले आहेत त्यांची निवड तर्कसंगतीने करता येणे शक्य होईल व परीक्षार्थ्यांच्या मनात नेमक्या गुणांबाबत गोंधळ उडणार नाही.
तर त्यांनी कारण दिलेलं आहे की 200 प्लस मार्क का बरं दिलेले आहे मित्रांनो विद्यार्थ्यांना, तर त्याचं रिझन असं आहे. आता 200 मार्क घेणाऱ्यांची निवड कशी होईल 200 प्लस ते पण सांगितलेलं आहे आणि त्याचं कारण पण सांगितलेलं आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क आहे 200 प्लस, आता नॉर्मलायझेशनमध्ये भरपूर विद्यार्थ्यांच्या मार्कांमध्ये हेराफेरी झालेली, बदल झालेला आहे. मग कोणत्या विद्यार्थ्याची निवड करायची मित्रांनो, कोणत्या कॅटेगरीनुसार मित्रांनो आणि किती जागा आहे, तर ते मित्रांनो म्हणजे फायनल मेरिट मित्रांनो तयार करण्यासाठी या गुणांमध्ये प्रचंड वाढ केलेली आहे. म्हणजे 200 प्लस ते गेलेले. आता 200 प्लस म्हणजे जास्त होत आहे मित्रांनो, आणि 200च्या आत जर तुम्हाला गुण दिले असते तर मग शासनाला ते कळालेलं नसतं मित्रांनो की कोणाची निवड करायची आणि कोणाला घरी बसवायचं आणि कोणाला पात्र करायचं. मेरिट तयार करण्यासाठी मित्रांनो 200 प्लस विद्यार्थ्यांना गुण मिळालेले आहेत मित्रांनो. तर असं त्यांनी हे कारण दिलेलं आहे मित्रांनो, म्हणजे त्यांना निवड सोप्या पद्धतीने करता येईल याच्यासाठी त्यांनी 200 प्लस विद्यार्थ्यांना मार्क दिलेले. आणि कमी गुण घेणारे तुमचं जिल्हे वाईज मेरिट लागेल, किती अर्ज आलेले, विद्यार्थ्यांनी कसे मार्क घेतलेले त्याच्यानुसार मेरिट लागेल मित्रांनो. तर कमी गुणवाल्यांना पण संधी भेटेल, काळजी करू नका. तर एवढंच मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, जास्त मिळाले म्हणून मित्रांनो जर आता समजा 180 वाला विद्यार्थी आणि तिथं अर्ज प्रचंड आलेले आणि विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी मित्रांनो याच्यापेक्षा जास्त मार्क घेतलेले, मग तिथं तुमची निवड होऊ शकते किंवा नाही पण होऊ शकत, असं पण मित्रांनो आहे. आणि जर एखादा जिल्हा आहे तिथं कमी विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आणि मार्क पण विद्यार्थ्यांनी कमी कमी घेतलेले, तर तुमची निवड तिथं होईल. असं म्हणू नका की कमी मार्क आहे म्हणून निवड होणार नाही आहे, निवड होईल मित्रांनो, कमीवाल्यांना पण संधी भेटेल, काळजी करू नका. आता तुमच्या लक्षात आलं असेल की 200 प्लस वाल्यांची आणि कमीवाल्यांची निवड कशा पद्धतीने होईल. तर बघा, असं TCSने जर स्पष्टीकरण दिलेलं आहे तर याच्यामुळे मित्रांनो पेपर डबल होईल किंवा नाही होईल किंवा परीक्षा रद्द होईल ते सांगता येऊ शकत नाही आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुरावे मागितलेले आहे, जर पुरावे सादर झाले तर ते होऊ शकतं मित्रांनो, होऊ शकतं, लक्षात घ्या. तर मित्रांनो जसे निर्णय होतील, जसे पुरावे सादर होतील तशा अपडेट मी तुम्हाला देणार आहे. जसे निर्णय होईल तलाठी भरती संदर्भात जसे निर्णय घेतले जातील तसे मी तुम्हाला देणार, त्यामुळं काळजी करू नका. समोरच्या अपडेट जशा येतील तशा सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण करा. आता सगळं तुमच्या लक्षात आलं असेल की कमीवाल्यांची आणि जास्तवाल्यांची मार्क घेणाऱ्यांची निवड कशा पद्धतीने होईल. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला काय वाटतं की याच्यामध्ये गोड आहे किंवा नाही मित्रांनो, आणि तुम्हाला किती मार्क कमी मिळाले ते कमेंटमध्ये सांगा. परीक्षा डबल व्हायला पाहिजेत का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, आणि MPSC मार्फत परीक्षा डबल व्हायला पाहिजे का ते पण सांगा. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.